भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध. जळगाव जामोद येथे आज दिनांक 20 डिसेंबर रोजी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करीत देण्यात आले राष्ट्रपतींना निवेदन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल देशभरामध्ये अमित शहा यांचा निषेध, तसेच त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांना गृहमंत्री पदावरून हटविणे याबाबतीत मोठे मोर्चा आंदोलन होत आहेत. त्यातच आज 20 डिसेंबर रोजी जळगाव जामोद येथे सुद्धा भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष जगदीश हातेकर, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष गवई, रतन नाईक, तालुका उपाध्यक्ष सुनील बोदडे, देवानंद आठवले, तालुका उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा प्रकाश जवंजाळ, साहेबराव भगत, माजी तालुकाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा सुरेश वाघोदे, परमेश्वर पारवे, उत्तम वानखडे, सुभाष शिरसाट, रमेश नाईक, सुभाष शेगोकार, महादेव बोदडे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचे बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नमो बुद्धाय देवी. भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये असलेले गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नावामध्ये जर का आंबेडकर आंबेडकर या नावाचं फॅशन झालेली असून जर का आपण या ठिकाणी जर देवाचं नाव घेतलं तर आपण स्वर्गात गेलो असतो असं अपशब्द वापरून भारतीय संविधानाच्या निर्मात्याचा त्या ठिकाणी अपमान केला व त्यांची विटंबना केली. तर आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्याच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना व तसेच प्रधानमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिले आहे की यांना कठोरात कठोर त्या ठिकाणी त्यांचं निलंबन करून त्या ठिकाणी निलंबन करण्यात यावं व आम्हाला या ठिकाणी न्याय देण्यात यावा. नमो बुद्धाय.